ज्याच्याने सुख मिळेल त्याला बाजूला करायचं आणि ज्याच्याने दुःख मिळेल त्याच्या कपाळायचं. एका आईला दोन मुलं होती. एका मुलाचा लाड करायची, साऱ्या गल्लीमध्ये, ह्या गल्लीमध्ये गेलं का बाळामध्ये ये, त्याला चहा दे, त्याला बिस्किट दे, त्याला चॉकलेट दे. पण एका मुलाचा मात्र राग करायचे. एकाच आईच्या उदरी जन्माला आलेली दोन मुलं, एकाचा सर्व गल्ली लाड करायचा आणि एकाला मात्र कोणी विचारत नव्हतं. शाळेमध्ये सुद्धा शिक्षक त्याला जवळ बोलवायचे, लाड करायचे, शिकवायचे, परंतु त्याच मुलाचा सख्खा भाऊ, एकाच आईचे दोन मुलं, त्याचा मात्र राग करायचे. एक दिवस तो मुलगा रडत रडत गेला घरी, आईला सांगितलं, आई आम्ही दोघं तुझेच आहे ना. म्हटले हो. मग माझा राग का आणि त्याचे लाड का? म्हटले बाळा तुझा दोष नाही, तो हा लोकांचा दोष आहे. कारण नावं ठेवताना अशी ठेवली मी, त्याचा परिणाम आहे का? म्हटले काय नाव आहे? म्हटले बाळा तुझा जे रागराग करतात ना, तुझं नाव दुःख आहे, आणि त्याचा जो लाड होतो ना त्याचं नाव सुख आहे. मग आई त्यालाच म्हणतात बरं. आईला सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागतं. तुम्ही बघा, घरामध्ये दारुड्या असू द्या आणि एक नोकरीवाला असू द्या, आईचा जीव नोकरीवाल्याकडे नाही लागत, कोणाकडे लागतो? याचा संसार कसा होईल, याच्या मुलांचं कसं होईल, याच्या घराचं कसं होईल, यालाच आई म्हणतात. कारण आई शब्दाचा अर्थ प्रेम. ज्याच्या जीवनातली आई जाते मरेपर्यंत प्रेम नावाचा शब्द त्याला सापडत नाही. पुन्हा डिक्शनरी त्यांनी उघडायचीच नाही, प्रेम शब्द सापडतच नाही. बायको पण विचारते, बाहेरून जर आला ना, बायको विचारते जेवणाबद्दल आणि आई विचारते, पण फरक आहे का? बायको म्हणते जेवण आला का जेवायचंय, आई तसं नाही म्हणत. पहिला हात पाय धुवून जेवायला बस, ती विचारत नाही जेवण आला का. हा बायकोचा आणि आईचा फरक.
आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गई तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. बाळपणी मी खेळत खेळत, बाळपणी मी खेळत खेळत होतो जीवाताना, अमृताहुनी गोड पाजला पाना. तुझ्या या उपकाराची, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फिटणार नाही.
काय केलं म्हणजे आईचे उपकार फिटतील? आई त्यालाच म्हणतात. दोन्ही मुलांना जवळ केलं आणि त्या बाळाला सांगितलं, बाळा तुझा जो तिरस्कार होतो ना त्याचं कारण तू नाही, तुझं नाव आहे. तुझं नाव दुःख आहे आणि त्याचं नाव सुख आहे. सुखाला सगळं जवळ करतात आणि दुःखाला लांब लोटतात. आई त्यालाच म्हणतात. आईने काय केलं, सुखाचे कपडे काढले दुःखाला घातले, दुःखाचे कपडे काढले सुखाला घातले. आता लोक कोणाला बोलवायला लागले? या कलीमध्ये आपण ज्याला सुख म्हणतो, अरे ते साक्षात दुःखच आहे. ज्याला दुःखाचे कपडे आहेत त्याच्याकडे आपण पाहायला तयार नाही. आणि महिनाभर वारीला जायचं दुःख आहे, कोण जातं, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. ज्याला सुखाचे कपडे घातले, पैसा, धन, संपत्ती, सत्ता, मुलं, माऊली म्हणतात हे सगळं जाता जाता शेवटचा दृष्टांत सांगतो. अनेक वेळेला असं होतं का नातू झाल्यानंतर पेढे वाटले जातात, मुलगा झाल्यानंतर पेढे वाटले जातात. शंकराचार्य म्हणतायत मुलगा होणं, संपत्ती घेणं, पैसा मिळवणं ही सुखाची साधनं नाही. मग सुख म्हणजे काय? तर ती व्याख्या सांगत असताना शंकराचार्य म्हणतायत मुलगा झाल्यानंतर आपण पेढे वाटतो, मग जे होतं ते काय? ते सुख नाही. काय होतं? बऱ्याच दिवस मनामध्ये इच्छा करून ठेवतो, मुलगा होऊ दे, मुलगा होऊ दे, गाडी घेऊ दे, बंगला बांधू दे, बंगला बांधायचा, मुलगा होऊ दे, असे दुःखाचे काटे तो मनाला टोचून ठेवतो. सुख म्हणजे काय ते सांगतो. 12 वर्ष झाले मुलगा नाही, त्या नाही नाहीचे काटे तो मनाला टोचून ठेवतो. दैवयोगाने मुलगा झाला का ते टोचलेले काटे राहतात ना, ते निघून जातात. आनंद काटा निघाल्याचा होतो, आपण समजतो मुलाचा होतो. आनंद मुलाचा नाही. बंगला नाही, बंगला नाही नाहीचे काटे अगोदर तो टोचून ठेवतो. दैवयोगाने बंगला होतो, टोचलेले काटे निघून जातात. आनंद काटा निघाल्याचा होतो, आपल्याला वाटतं बंगल्याचा झाला. गाडी नाहीचे काटे टोचून ठेवतो, गाडी घेतल्यानंतर काटे निघून जातात, आनंद काटा निघाल्याचा होतो, आपण समजतो गाडीचा. शंकराचार्य म्हणतात या संसारिक साधनांपासून जर सुख झालं असतं तर मरेपर्यंत द्यायला पाहिजे का नाही? बस विषय इथं संपून टाकतो. मुंबईतलं कुटुंब, नवरा बायको बरेच दिवस झाले पुत्र संतती होत नव्हती. 10 वर्ष लग्नाला झाली, 10 बाय 10ची खोली, राहायला जागा कमी, त्याच्यामध्येच कॉट, त्याच्यामध्येच बाथरूम, त्याच्यामध्येच सगळं किचन, त्याच्यामध्येच. आता आंघोळ करायची म्हटलं का तो टीव्ही बाजूला ठेवायचा, टीव्ही खालचा बादली काढायची आणि मग त्याच्यामध्ये आंघोळ करायची. एवढी काटकसर. एक दिवस जेवण करून पलंगावर नवरा बायको बसले, विचार करते. बायको म्हणते का हो देवाने आपल्याला मुलं दिली नाही, त्यांचंच बरोबर आहे देवाचं. म्हटले का बरं, समजा मुलं झाली तर ठेवायची कुठे? आपल्याला चपला सुद्धा बाहेर काढाव्या लागतात, त्याच्यामध्ये काय एवढं, समजा झालीच ना, जरी पलंग छोटा असला म्हणून काय झालं, मुलगा झाल्यावर आपल्याला त्यांना ठेवावंच लागेल ना. तू थोडं तिकडं सरक, मी थोडं इकडं सरकतो. म्हटले का हो, समजा 2 झाली मग, अरे पहिले तर होऊ दे. 30 म्हटले अहो समजा 2 झाली मग काय करायची? म्हटले त्याच्यामध्ये काय एवढं, तू थोडं तिकडं सरक, मी थोडं इकडं सरकतो. भाऊ जसा सरकायला गेला ना, एवढ्या उंचीचा पलंग होता, जसा सरकायला गेला तसा निसटला आणि खाली पडला, कंबर मोडलं ना. माझ्याकडे काय पाहता, आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, त्याचं कंबर मोडलं कुणी? कुणी? मुलाने. कोणत्या? न झालेल्या. मग न झालेले मुलं जर बापाचे कंबर मोडतात, आता पुढचं स्पष्टीकरण देऊ का? आता शंकराचार्य म्हणतात या संसारिक साधनांपासून सुख नाहीच. संपला विषय. कलीचा हा प्रभाव आहे. याच्यापुढे व्यासमुनी लिहितात, या कलीमध्ये भगवान शंकराची भक्ती करा. परवा दिवशी जे 4-5 देवता सांगितल्या, 5 देवतांमध्ये सर्वात लवकर सर्वात सोपी देवता आपले भोले बाबा आहेत. यांचं एकदा भजन करा आणि आपल्या कथेका आपण प्रस्थान करू. एकदा सर्वांनी भगवान शंकराचं भजन करा.
हम अपने दुखों से दुखी नहीं, दूसरों के सुखों से दुखी है। जब अपने दुख में किसी की तारीफ करो, दूसरों के सुखों में सुखी रहे। जय भोलेनाथ। ओम नमः शिवाय, जय जय ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय जय ओम नमः शिवाय,
बोला बोला म्हणा सर्वांनी.
हरि बोल। ओम नमः शिवाय, जय जय ओम नमः शिवाय, नमः शिवाय, जय जय ओम नमः शिवाय,
टाळी वाजवा. हरी ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
हरि हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरी हरी. नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि बोल ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ताली बजाओ ताली. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. नमः पार्वती पते, हर हर महादेव की जय.